नमस्कार, SY न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजची बालगाव येथील यात्रेनिमित्त आयोजित कुस्ती फळ्याची कुस्त्या रंगलेल्या आहेत, त्या पाहूया. उमदी पोलीस ठाणे अंतर्गत या यात्रेमध्ये चोख असा बंदोबस्त लावण्यात आलेला होता. तर या यात्रेनिमित्तानं या गावातील दोन गटामध्ये अंतर्गत वाद असल्याने या दोन्ही गटाकडून दोन कुस्ती मैदान भरवण्यात आले होते. मात्र पावसामुळे व्यापारी वर्गातून देखील नाराजी व्यक्त होत होता. नंतर शेवटी कुस्तीच्या आखाड्यानंतर महाप्रसादाचं आयोजन यात्रा कमिटीकडून करण्यात आलेला होता. आता पाहूया आजचे कुस्तीच्या दोन्ही आखाडा. न्यूजचे सहसंपादक यलगोंडा कावडे यांचा हा खास रिपोर्ट पहा.